नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. गौरी गणपती, नवरात्री, दिवाळीसारखे मोठमोठे सण येत आहे आणि या सणाला आपण पैठणीसारख्या भरजरी किनार पदरवाल्या साड्या नेसत असतो. पण आपल्याला लहान मुलांची पुष्कळ कामे करावी लागतात, मोठ्या माणसांची बी पुष्कळ कामे करावी लागतात, सणावारांची बी कामे करावी लागतात आणि स्वयंपाकही करावा लागतो. या सर्व जबाबदाऱ्या पार पाडून तयार होण्यासाठी आपल्याला फक्त 5-10 मिनिटंच असतात आणि या 5-10 मिनिटामध्ये अशी भरजरी साडी नेसायची म्हणजे पुष्कळ समस्या येतात. साडी नेसताना हा पदर वर होऊन जाऊन या आपल्या प्लेटाच बाहेर येतात किंवा हा पदर पूर्ण गळ्यावर चढून जातो. वरची ही किनार आहे, ही किनार सैल होऊन जाते, इथं घोळ पडतो, या प्लेटा बरोबर येत नाही आणि साडी फुगीर होऊन जाते. अशा पुष्कळ समस्या येतात. आज तुम्हाला साडी नेसण्याची पूर्वतयारी करून 5च मिनिटात अगदी चापून चुपून व्यवस्थित साडी कशी नेसावी ते दाखवणार आहे आणि या सर्व समस्येचे समाधान करणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. चला तर मग साडी नेसण्याची पूर्वतयारी कशी करावी ते मी तुम्हाला दाखवते. आपण जर पूर्वतयारी करून ठेवली तर सणावारी 5च मिनिटात साडी नेसली जाते. ती कशी ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदर घ्यायला खूप वेळ लागतो, पदरच्या प्लेट लवकर येत नाही. नवी साडी असते आणि पैठणी असते, ती लवकर प्लेट पकडत नाही. आता आपल्याला प्लेट करायची आहे तर ही पुढची प्लेट असते, ही इकडनं ही मोठी किनार आहे, ही आपली पहिली असते, ते हिला पहिले घेऊन घ्यायची आहे. एवढी मोठी घ्यायची, थोडीशी पुढं असं राहू द्यायचं आहे असं पुढं, आणि अशी प्लेट घ्यायची. बघा अशी अशी प्लेट घ्यायची. बघा एक प्लेट घेतली बरोबर, अशी दुसरी प्लेट घेतली. ह्या प्लेटा याच्यापेक्षा थोड्या लहान घ्यायची, ही थोडी मोठी राहू द्यायची आहे. बघा अशी ही थोडी मोठी राहू द्यायची आहे, ही थोडी मोठी राहू द्यायची आणि बाकीच्या लहान घ्यायच्या. दोन प्लेट झाल्या, ही तिसरी प्लेट घेणार आहोत आपण आणि ही चौथी प्लेट घेणार आहोत. बरोबर 4 प्लेट पडल्या बघा, है ना. आपण किती प्लेट घेतल्या, 1 2 3 4 आणि 5, 5 प्लेटा पडतात. सहसा साडी फुल असेल तर तिच्या 5 प्लेटा तर हमखास पडतात आणि पडतात. या 5 प्लेटा पडल्या आहेत. आता याला आपण काय करायचं आहे, पिनअप करून ठेवायचं आहे. ते कसं ते मी दाखवते. आता इकडून आपल्याला ही साडी नीट पकडायची आहे. अशी आपण नेसताना जसे पकडतो याच्या खालीच घ्यायची आहे, या अजिबात वर येऊ द्यायच्या नाही. बघा ही एक प्लेट, दुसरी ही एक प्लेट, ही एक प्लेट बघून घ्यायच्या, ही एक प्लेट, ही एक प्लेट, बाहेर एक पण प्लेट यायला नको.
ही किनारीचा आहे, एवढा किनारीचा भाग घेणार आहे आपण आणि ही अशी थोडीशी बनवायची, बरोबर. इथे थोडी अशी झाली आहे. पिना जवळच ठेवायची, पिना अशा खोलून ठेवायच्या आहेत. ह्या प्लेटांना इथे पिन लावून घेऊया, पिनअप करूया इथे. हे बघा, अशी पिन लावून घ्या, बरोबर. हे झालं. आता दुसरी पिन लावायची आपण. हे केलं आहे ना, हे इथं लावा, बरोबर. एकदम बरोबर खेचायची तिला, अशी करा, अशी करा तिला बरोबर, अशी धरा, पायावर धरा, या पायावर धरा आणि अशी करा, म्हणजे तिला इस्त्रीची जरूर पडत नाही. एकदम मस्त प्लेट होऊन जातात बघा, इस्त्रीची जरूर नाही. बघा किती व्यवस्थित प्लेट होऊन गेली. एक एक प्लेट बघा कशा निघताय बघा, आहे की नाही बघा इस्त्रीच्या. आता हिला अशी करून अशी करून थोड्या थोड्या अंतरावर पिन लावून घ्यायची, म्हणजे ठेवल्यावर ती इकडे तिकडे होणार नाही. बघा झाली. आता हिला पण इथे पण एक पिन लावून घ्यायची आहे. बघा ही पिन घेतली, हिला पण इकडे हे व्यवस्थित इथे एक पिन लावून घ्यायची अशी व्यवस्थित सगळ्यांमध्ये. ही एक पिन लावून घेतली आपण, बरोबर. हा पदर अगदी बरोबर तयार झाला, बघून घ्या तुम्ही. हा हे बघा झाला की नाही एवढा तयार व्यवस्थित. आता पुढचा पदर बघूया. आता इथे पण आपल्याला केवढा पदर पाहिजे त्या हिशोबाने करायचं आहे. आता हा बघा इथून घ्या, ही एक प्लेट, ही दुसरी प्लेट, ही तिसरी प्लेट, ही चौथी प्लेट. सुटायला नाही पाहिजे प्लेट. बघा ही मध्ये चालली आहे, तिचं लक्ष ठेवायचं ते की प्लेट सुटून नाही जाणार. चौथी प्लेट, 1 2 असं करा तिला, असं म्हणजे आपोआप ती इस्त्री होऊन जाईल. 1 2 3 4 आणि 5 झाल्या 5, अगदी व्यवस्थित. आता हिला पण पायावर घेऊन असं असं करून घ्या, म्हणजे तिला इस्त्री होऊन जाईल. अशी अशी करून घ्या पायावर, इस्त्री होऊन गेली. आता तिला असं असं करून घ्या, दुमडून घ्या, म्हणजे व्यवस्थित होऊन जाईल. झाले. आता हिला इथं पिन लावून घ्या, इथं मात्र एक पिन, इथे एक पिन लावून घ्यायची, लावून घ्यायची अशी. हे बघा लावली. आता आपली लेंथ बघून घ्यायची आपल्याला पदरची, की हा पदर बरोबर येत आहे की नाही. इथे पिन लावलेली आहे, बघून घ्या. पहिली साडीचा पदर आहे हा, बघा थोडासा टुका आहे, अजून मोठा करायला हवे, एवढा तर चालणार नाही ना, अजून मोठा पाहिजे. अजून एक प्लेट घेऊन घेऊया आपण, बरोबर.
3-4 तुम्हाला जेवढ्या फावतील तेवढ्या पिना तुम्ही लावू शकता. 2, 3, 4 आणि पाचवी प्लेट आहे. बघा, हे 5 प्लेट होऊन गेले. आता याला पण असं व्यवस्थित असं असं करून घ्या आणि याला पण असं असं करून घ्या, जेणेकरून त्या हे होणार नाही. बरोबर अगदी व्यवस्थित झालं. आता याला इथे पण एक पिन, हे बघा इथे एक पिन लावून घेतली. आता मेजरमेंट करून बघूया. हा माझा हा साडीचा पदर आहे. हे बघा व्यवस्थित इथे पण हे असं व्यवस्थित बघा, असं व्यवस्थित करून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून बरोबर. हे पिन आहे, इथपर्यंत गेलं. हा पदरमध्ये या साडीचा बघून घ्या, एवढा पदर मोठा आहे, किंचित लहान करू, एवढा करूया, एवढा होऊ शकतो. बघा एवढा पदर हा खोचून घेते मी. आणि हा पदर बघा अगदी परफेक्ट आहे ना. बस एवढा पदर, लेंथ एवढी गुडघ्याच्या थोडीशी खाली पाहिजे आणि बरोबर आहे. थोडासा मोठा आहे तो बघत आहे. अशा प्लेटा करून ठेवायची आहे बरोबर. ह्या प्लेटा करून झाल्यावर जेव्हा आपण नेसतो ही साडी, जेव्हा आपण नेसतो तेव्हा ही पिन आहे ना, ही पिन काढायची आहे बरोबर. ही पिन काढून तिला इथं अशी धरायची आहे आणि इथे अशी लावून घ्यायची आहे. इथं अशी, आता माझी डबल साडी आहे त्याच्यामुळे लागत नाही आहे, तर अशी लावून घ्यायची आहे बरोबर. आणि ही माझी पहिली साडीची मेजरमेंट ठेवून देते, अशी लावून घ्यायची बघा अशी बरोबर. ही लावून झाल्यावर अशी लावून घ्यायची. असा पदर तयार करून तुम्ही ठेवून देऊ शकता. असा पदर तयार असेल ना अगदी बरोबर, तुम्ही अशी साडी नेसणार असेल तरी चालेल आणि तशी साडी नेसणार असेल तरी हा पदर अगदी चापून चुपून बसतो. हे बघा असा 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 पदर रेडी असेल ना तर साडी नेसायला काहीच वेळ लागत नाही. असा पदर जर रेडी असेल ना तर साडी नेसायला काहीच वेळ लागत नाही. असा पदर तयार करून ठेवायचा, म्हणजे एक पेन काढली की इकडे लावली, असा करून असा कुठेही हा पदर अशा खुटीला, असं कुठेही खुटीला असा लटकवून ठेवून द्याल ना, अशा खुटीला लटकवून ठेवून द्या. आणि ही साडीला बी अशी कुठेही ठेवा कबोर्डमध्ये, आणि ही साडीला पण अशी घडी करून तुम्ही लटकवून ठेवू शकता. अशा मीना करून ठेवून द्या.
तिलाही अशी लटकवून ठेवून द्या आणि तुम्हाला जेव्हा नेसायची एका ठिकाणी अशी ठेवून द्या आणि तुम्हाला जेव्हा नेसायची आहे सणावाराची अशी तयार करून रात्रीची किंवा दिवसाला अशी तयार करून ठेवून द्या आणि ज्या दिवशी नेसायची त्या दिवशी काढा तुम्ही तिला अशी पटकन काढून घ्या. हा पदर तयार आहे, नेसायला अजिबात वेळ लागणार नाही. काय करायचं आहे, साडी घ्यायची आहे फटाफट, तिला अशी दुमटायची आहे, तयार आहे पदर. हा पदर असा वळवा आणि याला इथे असं घ्या. बघा हा पदर रेडी आहे, नुसता टाकायचा आहे तुम्हाला असा. मी ही साडी तशीच नेसलेली आहे बघा. बघा लेंथ बघा एवढी पाहिजे का, का अजून जास्त पाहिजे, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही करू शकता. ही लेंथ झाली, झाली की नाही. आता इकडची ही पिन काढा, हीच पिन काढायची आणि तिला आता पण ही साडी आहे, डबल साडीवर साडी तर होणार नाही, इथे पिनअप करायचं आहे. हीच पिन काढून इथं पिनअप पटकन करून द्या, तर ही साडी अशीची अशी राहील. आणि मग नंतर या पिना मात्र यूज करून घ्या, याच पिनांचा यूज तुम्ही नंतर करायचा आहे. बघा है ना, अजून ही आहे, ही पण काढून घ्या. पिना मात्र सगळ्या काढून घ्यायच्या, अशा अशा काढून घ्यायच्या आहे. बघा पदर आपल्याला पिनअप करायचे तर हे पिनाचं हे दिसत आहे, या प्लेटा याच्यामध्येच राहायला पाहिजे, याच्या पुढे नाही यायला पाहिजे, याच्यामध्येच त्याला राहायला पाहिजे, नाही तर ते आपण दिसतात. आता त्यांना असं करूया आणि इथे पिनअप करू, होत नाही. मी ही साडी तशीच पिनअप केलेली आहे. आता आपण जेव्हा ही साडी नेसतो ना तर हा पदर असा काढतो, हा पदर असा काढून घ्यायचा आहे. हा पदर असा काढून आपण हा असा इथे घेतो आणि इथे असा खोचतो, तो बरोबर खोचतो आपण इथे, आणि ह्या प्लेटा इकडे वगैरे येतात. पण हा पदर असा घेतल्यानंतर ह्या त्याच्यामधल्या मिऱ्या अशा अशा मध्ये आहे, त्यांना अशा व्यवस्थित व्हायला पाहिजे, अशा बघा अशा. आणि हे असं असं होतं बघा, असं होतं ना, हे असं होतं, हे असं होतं, हे असं होतं. आणि थोड्या वेळाने ही साडी आहे ना अशी वर चढून जाते, गळ्याजवळ येऊन जाते. ते होऊ नये म्हणून काय करायचं आहे आपल्याला, हे सगळ्या प्लेटा अशा पकडायच्या आहेत. ही प्लेट आहे ना, ही प्लेट थोडी अशी घडी घालायची आहे, इथे अशी थोडीशी दुमटायची आहे तिला आणि इकडे अशी ठेवायची आहे. आणि हा पदर एक सोडायचा आहे, हा पदर एक सोडायचा आहे, इथे त्याला असं पकडायचं आहे आणि इथे पिन, याच पिना अशा खोलून ठेवलेल्या आहेत, त्याच पिना इकडे घेऊन ही इकडे पिन लावलेली आहे. हे बघा ही पिन लावली आहे पहा, आहे का. अशी पिन लावायची म्हणजे काय होते, ह्या प्लेटा अशा ज्या पिन लावल्याने ह्या प्लेटा ज्या अशा होतात ना, तर ही प्लेट वेगळी ठेवल्यामुळे ह्या प्लेट अशा वरच्या होत नाही आणि आपण बसतो उठतो तेव्हा खेचावत नाही, म्हणून अशी ही एक प्लेट सोडून द्यायची आहे आणि इथे पिन लावली आहे मी मधून. मी एक प्लेट घेतली, अशी एक मिरी घेतली आणि तिला अशी पकडली आहे. हा एक पंदा सोडून दिलेला आहे मी आणि असं धरून हा एक पंदा सोडून दिलेला आहे, बघा अख्खा सुटलेला आहे आणि याला असं धरून इथे पिन लावून दिली, पिनअप केलेलं आहे, बरोबर. असं पिनअप केलं म्हणजे पट्टा अगदी व्यवस्थित राहतो बघा, आहे की नाही. आणि हे ना हा भाग जो वर वर असं वर येतो ना तो मुळीच येत नाही, इथेच्या इथेच हा पदर राहतो, इकडून तो खाली पण जात नाही आणि वरही येत नाही, असाच्या असाच राहतो. म्हणजे ही पिन लावायची एक टीप तुम्ही नक्की करा आणि मग इथे प्लेटा घालून तुम्ही साडी नेसू शकता फटाफट. प्लेटा घालायचे तर सोपं आहे. मी पण ही साडी त्याच प्रकारे नेसली आहे. आज पोळा सण आहे ना म्हणून ही साडी नेसली आहे मी. अजून तयार व्हायचं बाकी आहे, पण ही साडी मी तशीच नेसलेली आहे. बघून घ्या, हे बघा माझा पदर बघा, आता एवढे एकत्र बघा पदर बघा, दिसतंय तुम्हाला. ही साडी मी तशीच नेसलेली आहे. याप्रमाणे अगदी चपोचप, म्हणजे जराही काही होत नाही बघा. हा पदर वर येत नाही किंवा खाली जात नाही किंवा सैल बी होत नाही, फुगा वगैरे होत नाही. हे बघा अशी चपोचप साडी नेसली जाते, पाहिली तुम्ही किती अशी चपोचप साडी नेसली जाते. आज पोळा आहे आणि पोळा सणाला मी ही साडी नेसली आहे. अजून तयार व्हायचं बाकी आहे, पण म्हटलं साडी नेसली तर साडीचे टीप दाखवून देऊ, तर जेणेकरून सगळ्या जणी नेसू शकशील. बघा कशी ही साडी नेसलेली दिसते तुम्हाला, बघा ही साडी कशी नेसली आहे, दिसते तुम्हाला, बघूया ही साडी कशी नेसली आहे. आणि हा पल्लू बघा, जरा इकडे तिकडे होणार नाही. तुम्ही जोपर्यंत त्याला हे करणार नाही तोपर्यंत तो अजिबात इकडे तिकडे होणार नाही. तुम्ही लागलं तर तुम्हाला कोणाची हेल्प घेऊन हा पदर इकडे बी असा खोचू शकता, पण मला तर काही एवढी जरूर पडत नाही म्हणून मी असं इकडे बी खोचू शकता. तर हा पदर तुम्ही असा घेऊन खोचू बी शकता. बघा एकदम परफेक्ट आहे, प्लेटला प्लेट आलेली आहे, अगदी व्यवस्थित आहे. आणि पदर तुम्ही असा बी टाकू शकता, बरोबर. बघून घ्या किती व्यवस्थित आहे. असं पटकन तुम्ही सणावाराच्या दिवशी साडी नेसू शकता आणि स्वतःही सुंदर दिसू शकता. बघा अजिबात एकही पिन न लावता ह्या प्लेट कशा घ्यायच्या, जर तुम्हाला पाहायचं असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मी ही प्लेट घ्यायची तुम्हाला दाखवेल की प्लेटा बी कशा तयार करून ठेवायच्या. बघून घ्या अगदी व्यवस्थित आहे ना.
रेडी होऊन गेली. अशी किती धावपळ करा, कितीही करा, तो पदर अजिबात इकडे तिकडे होत नाही, एकदम परफेक्ट जशाच्या तसा राहतो आहे. बघा अगदी व्यवस्थित. या प्लेटा बघा जवळून, तुम्ही दुरून नाही दिसत असेल तर जवळून बघा किती व्यवस्थित बसल्या आहे, एकावर एक, एकावर एक व्यवस्थित. आणि हा पदरही बघा कसा व्यवस्थित बसला आहे, अगदी वर येत नाही. ह्या प्लेटा बी अशा वर येत नाही. आणि ही पिन लावली आहे, हा पदर सोडून लावलेली असल्या कारणाने इथे अजिबात तुम्हाला अशा चुन्या वगैरे दिसत नाही, एकदम प्लेन दिसते साडी. असं वाटतच नाही की तुम्ही इथे पिन लावलेली आहे. असं व्यवस्थित पिन लावायची आहे आणि व्यवस्थित साडी नेसून सणावारी व्यवस्थित तयार व्हायचं आहे. पैठणी असो का दुसरी कोणतीही, कितीही फुगणारी असो, कोणती बी साडी असो, साडी पूर्व तयारी करून ठेवली ना तर तुमची साडी 5 मिनिटात नेसून जाते आणि चार चौघांमध्ये तुमची सुंदरता बी खिलून निघते. आता ही फुगणारी साडी आहे तरी मी किती चापून चुपून नेसली आहे. तर अशी फुगणारी साडी चापून चुपून कशी नेसायची ते जर तुम्हाला शिकायचं असेल, फक्त पदरलाच पिना लावल्या आहेत, कुठंही पिना लावल्या नाही तरी अशी चापून चुपून बिना पिन लावायचा असा पदर साडी कशी नेसायची तुम्हाला जर शिकायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर ते मी नक्की. बॉर्डर बघा कशी व्यवस्थित बसली किनार, ह्या प्लेटा बी कशा बसल्या, जसं की आम्ही इस्त्रीच केली आहे, पण अजिबात इस्त्री केलेली नाही, तुम्हाला तर माहिती आहे. आणि ही प्लेट बी कशी इथं व्यवस्थित बसली आहे, जरा इथे वर जात नाही, खाली येत नाही. अशा रीतीने चापून चुपून साडी व्यवस्थित नेसायची आहे. अशी पूर्वतयारी केलेली राहील तर जराही तुमची घाई गडबड होणार नाही आणि जराही नाही, आणि तुम्ही चार चौघांमध्ये तुमचं इम्प्रेशन पाडू शकाल. बघा, माझी साडी नेसायची पूर्वतयारी कशी करावी ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्या असाल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओ भेटूया. जय श्री कृष्ण.